अत्याचार करून खून केलेल्या प्रकरणाचा चिमुकल्याच्या त्या चिमुकलीचा आता आजचा पंधरावा दिवस आहे आणि आज संपूर्ण ग्रामस्थ आजचा दुसरा दिवस आमरण उपोषणाच्या अ, ठिकाणी बसलेले आहेत आणि जवळपास दोन दिवसापासून हे आ- आंदोलनाचं हत्यार त्यांनी उपसले. ज्या मा- शासनाकडनं योग्य ती कारवाई व्हावी, फास्ट ट्रॅक मार्फत व अ, न- कोर्ट फास्ट ट्रॅक मार्फत केस चालवावी, विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करावी अशा मागण्यांसाठी Malegaon तालुक्यातील या गावामध्ये गेल्या दोन दिवसापासून नातेवाईकांमार्फत आत- आमरण उपोषण सुरू आहे. आपण बघू शकतो अ, जवळपास कालपासून या ठिकाणी आंदोलनाला या ठिकाणी बसलेले आहेत. शासनामार्फत विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करण्याचा आदेश देखील अ, देण्यात आला आहे. त्या पार्श्वभूमीवरती काल मंत्री दादा भुसे यांनी देखील पत्रकार परिषद घेत स्पष्ट त्यांची भूमिका मांडलेली आहे. आज तुमचा दुसरा दिवस आहे. अ, उज्ज्वल निकम यांची नियुक्ती देखील विशेष सरकारी वकील म्हणून झाली, काय सांगाल तुम्ही?
निश्चितच या ठिकाणी स्वागत आहे. उज्ज्वल साहेबांची नियुक्ती झालेली आहे, परंतु आज आपण बघितलं असेल कोपर्डीची श्रद्धाताईचा विषय असेल, या ठिकाणी असे अनेक या ठिकाणी बलात्कार झाले, चिमुकल्यांच्या या ठिकाणी हत्या झाल्या, परंतु फास्ट ट्रॅकवरती नेमकं प्रकरण चाललं, परंतु आजपर्यंत त्या आरोपींना शिक्षा देखील झाली, परंतु फाशी झाली नाही. संतोष भैया देशमुखचं प्रकरण असेल, तिथं देखील या ठिकाणी उज्ज्वल निकम साहेबांचीच नियुक्ती होती, त्या आरोपी देखील अजून एक सापडला नाही आणि ते ती आरोपीला जे अटक झालेले त्यांचं त्यांना एक वर्ष झालं तरी फाशी झाली नाही किंवा कुठली ठोस अशी या ठिकाणी शिक्षा झाली नाही. मग नेमकं फास्ट ट्रॅकचा अर्थ काय या ठिकाणी? मग निकम साहेबांची नियुक्ती होऊन काहीतरी निर्णय होणार आहे का? ह्या यज्ञबाळाला न्याय मिळणार आहे का? त्यानंतर या ठिकाणी किती दिवसामध्ये याला फाशी होणार आहे? आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, यज्ञ नामक यज्ञशक्ती कायदा कधी होणार आणि त्या कायद्यात त्याचं स्वरूप काय असणार आणि फास्ट ट्रॅक जे कायदा तुम्ही सांगताय फास्ट त्याचा निर्णय होतो, परंतु आपण टी व्ही नाईनच्या माध्यमातून काल पाहून आम्ही बघतोय तुम्ही ह्या चॅनलवरती या ठिकाणी दाखवताय, हा अन्यायाच्या विरोधात आवाज उठवताय, परंतु आपण आतापर्यंत बघितलं असेल तुमच्या चॅनलमध्ये या Maharashtra मध्ये अनेक अन्याय अत्याचार झाले, तुम्ही नेहमी या ठिकाणी दाखवले टी व्ही नाईनच्या माध्यमातून, परंतु आतापर्यंत आपण बघितलं असेल की फास्ट ट्रॅक कायदा कोर्टामध्ये कुठल्याही या ठिकाणी आतापर्यंत किती दिवसामध्ये त्याला शिक्षा व्हायला हवी हे आतापर्यंत या ठिकाणी ते उघड झालं नाही. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी उपोषणाला ठाम आहोत की जोपर्यंत यज्ञबाळाला न्याय मिळणार नाही, आरोपीला फाशी होणार नाही आणि यज्ञशक्ती कायदा याचं स्वरूप काय असणार आहे आणि तो कायदा नेमका काय आहे आणि सरकारने किंवा या ठिकाणी सरकारी प्रशासनिक यंत्रणेने हा कायदा नेमका याचं स्वरूप काय आहे आणि हा कायदा काय आहे हे समजून सांगावं आणि किती दिवसामध्ये त्याच्या शिक्षा होते असं या ठिकाणी सांगितल्याशिवाय आणि ठोस भूमिका आल्याशिवाय आणि त्या न्याय मिळाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी आमचा प्राणही गेला तरी आम्ही आता हटणार नाही. आमच्या मध्ये काही देण्याच्या बी पी देखील या ठिकाणी आता डॉक्टरनी चेक चेकअप केलं की बी पी देखील वाढलेला आहे, काहींचा कमी झालेला आहे, परंतु आमचा बळी जरी गेला तरी आम्ही या ठिकाणी थांबणार नाही, हीच आमची भूमिका आहे.
आजचा तुमचा दुसरा दिवस आहे. अ, शासनामार्फत काल परिपत्रक देखील काढण्यात आलं, परंतु आपल्याशी प्रत्यक्ष कोणाची चर्चा झाली त्या संदर्भात?
प्रत्यक्ष कोणाचे पोलीस बांधव फक्त आलते आणि पोलीस बांधवांनी फक्त आम्हाला कागद दाखवलेला आहे, आम्हाला काय आमच्याकडे दिला नाही, तो फक्त व्हॉट्सअपद्वारे दाखवला की उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती झालेली आहे आणि एवढंच त्यांनी या ठिकाणी सांगितलं. परंतु शासन आणि प्रशासन ठोस भूमिकांना कुठल्याही या ठिकाणी दिसत नाही असं यातून जाणवतंय.
नक्कीच अ, अ, मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी अ, बालिकेच्या घरी हजेरी लावली असताना यज्ञ नावाचा कायदा पारित करावा ही मागणी करत होती, परंतु अद्यापर्यंत त्या आंदोलकांना देखील कुठल्याही प्रकारचा शासनामार्फत ठोस असा निर्णय घेतलेला आतापर्यंत पोच झालेला नाही आणि येणाऱ्या काळामध्ये देखील शासनामार्फत योग्य ती कारवाई, अ, योग्य तो कायदा पारित होत नाही तोपर्यंत आंदोलनाचा ठाम निश्चय या आंदोलकांनी केलेला आहे. मनोहर शेवळे, TV nine Marathi, Dongrale, Malegaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.